हाय, नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना.
आणि ती तसलं असं एवढं ओके एवढं त्याचं मला नावच आहे नाही.
हा निघालोय बर का बांगड्या भरायला.
चल
आमंत्रण आहे शिवण्या आणि मी दोघी जण निघालोय भाऊ बहिणीनं. चला बांगड्या भराय चालली. अशा आपल्या काडघालीच्याच येणार आहे भरून. पुरीला जा म्हणती तर पुरी जाईना ते. म्हणलं चला यावं जाऊन. पुरी काय ऐकायला तयार व्हायना ते.
आता मी आला आता.
टोम्या बी आला वय माग. मग तर काय बाबा कळवंडीच आहे त्या साऱ्या. हे काय दिवस मावळत चाललाय. आताच आहे ना आपलं नवीन फर्निचर आणलेलं भाऊ बहिणीनं, त्याचा पसारा लावत होती. निमा अर्धा राहिलाय लावायचा पसारा. पसारा लावता लावता दिवस मावळत चालला. म्हणलं चला मगाशी एक आमच्या म्हणजे हाय शेजारी लग्न, मग एक आलती मित्रीण बांगड्या भरायला बोलवायला. तर म्हणलं चला यावं जाऊन. हे काय निघालो शिवणी आणि मी. आली भाऊ बहिणींना बांगड्या भरून. आताच आली घरी. हो का बांगड्या भरल्या आहे का. हे काय लग्न आहे व इथं लग्न हाय, त्या लग्नाच्या बांगड्या भरल्या ते
मी काढून ठेवून दिल्या.
शिवण्याने बी भरल्या ते. तवर दाजी बी आला तुमचं घरी. बाटली तर झाकण तर उघड शिवण्या. तांब्यात आणलं असतं तर पेता आलं असतं मला. आता मग काय करते बरं. हा
सारखंच आहे मग मारते, मग बाटलीच देते मी. थांब मी धरते. येतंय का?
तर चला पुरीला लावला होता पसारा आवराय आणि मी गेली होती बांगड्या भरायला. बल गेल्या तर दोन तीन इथं पावसाने दोन चार. शिका दरवाजा लावला, दरवाजा लावला हो का इकडचा. पुरी आवरते ते पसारा. काय पायाला चिकटलं गड्या माझ्या.
मम्मी तुझे कपडे नवे ठेवू का जीन्सचे?
हा ठेव ना तिथं कपाटात ठेव ना.
कुठं कोणत्या कप्प्यात?
एवढं मोठं कपाट आणलंय की तिथं ठेव त्या काटा पदराच्या त्या ह्याच्यावर.
कोणत्या कप्प्यात ठेवू? तिथंच ठेवू.
आणि इकडं
हा नाही नाही दुसरीकडे ठेवू नाही तर.
इथं सगळं मोकळंच आहे.
हा हा बेडवर बसते की भावा बहिणींनो.
हे वरचं.
कसं वाटतंय मग नवऱ्याला? गोड वाटतंय का नाही?
पप्पा तुमचे कपडे इकडं ठेवू का तिकडंच ठेवू?
हा दाजी आपलं पप्पाला इसकाटून फेकतो. पप्पाची इकडेच राहू दे ह्या कपाटात. तिकडं आका गाव गोऱ्या इस्तारा उचलून टाका ना त्यात.
आता बघच नाही येत का?
मग बोलत असेल लेकरू. तर चला भाऊ बहिणीनं, हो का आता कापड फिपड लावली नीटनाटके कपाटात, पूजा केली कपाटाची. अजून राहिलेला निमा अर्धा पसारा लावते ते पुरी.
वर ठेवते.
आपोआपले कप्प दिले तर त्यांना कपडे लावायला.
घाम आला बाय कपडे लावू लावू.
ती खिडकी उघडावं, हवा येईल.
तुला काय गरम होतंय काय?
उघडा आणि तिथं जाळी लावा.
मग काय?
पण ती फॅन फुलं फुलं आहे का कसं आहे?
आपरा आहे का काय आपलं कमी आहे काय का फॅन?
असं आहे काय?
कोण?
फुल वाढव बरं का तेवढाच आहे?
फुलंच आहे.
फुलच आहे
हम्म.
अगं ह्यो फॅनच फास्ट चालत नाही.
असंच चालत होते काय स्लो स्लो.
का बरं?
मग आता
ह्याची हवाच लागत नाही ती हॉल मधल्या फॅनची लय भारी हवा.
बघितलं किती भाऊ बहिणीनं राडा रपाटा केलाय हो का? हाय का बेडवर
मी काय म्हणणार?
आवरून ठेवायचं नवीन बेडवर कसं दिसत या?
माणसं माणसं झोपायच्या ऐवजी पसारा झोपलाय.
हा नवीन बेडवर नवीन पसारा कस दिसतोय? छान दिसतोय का? तुमचं दाजी हुडाकतय बॅगी बॅगीत माझ्या काहीतरी बॅग हुडाकतय. ठीक आहे, आता दाजीच्या ताब्यात देऊ नका रे कुणी कपाट.
आमचं बरं हीच काय करायचं.
बघा हाय का,
तुमची तुम्हाला गळगळीत का आणायचं बाबा बाहेरून आणि असं पोचायचं तुमच्याकडे.
हे का दिलं झालं तुमचं मला कपाट?
हाय का? हे का ढिलं झालं माझं कपाट हाय का? बघितलं का?
त्याची चेहरे कुठे?
आहे ना ठेवून दिलं त्या ह्याच्यात ड्रावर.
हं? हे.
आता दाजीचं काय दिवसांनी तुम्हाला येडवी बसला की माझं गरीबाचं कपाट.
लय. ए, हे रूम तुमच्या इथून ठेवत असतो ते कुठे? हा.
त्याची ही केली नळी केली, त्याला काय झालं?
हा, नळी केली ही चुरगाड्या शाळेत जायचं.
नळीला काय नाही होत द्या ठेवून.
जरा कागदपत्र व्यवस्थित पाहिजे.
तीच म्हणलं कशी ना मी हवा खिडकीत खेळती यायला लागली बघा आता. मी आता म्हणलं अव रात्री मी माप घेऊ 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 जम झाली, बसतोय का नाही बसतोय का नाही, कसं काय होईल कसं काय होईल विचारात पडली होती मी.
आता उघडतंय मग. मम्मी, आता येतोय मला उघडता.
हा येत आहे. तुझी ठेवली ना कपडे?
ही कुणाचं आहे मम्मी?
ती तुला आणलेला नाही बाई परक.
मग तुझ्या कप्प्यात ठेवू का?
कशाला माझ्या कप्प्यात मी गाय गडबडीत घ्यायला होय. ठेव राहू दे तुझ्याच कप्प्यात ते.
ही लावू का? ही लावू का?
आता माझं मिशनीचं सामान बी पिया. अगं प्रत्येक कप्प्यात जर 4 कपडे ठेवली तर 10 कपाट नाही लागायची होय. अजून काय बघताव
मग आता मग काय
काय नाही बघत भाऊ.
मग? चला बरं आपण दोघं सोप्या बसल्यावर कसं दिसतंय बघू.
चारच कपडे.
ही लावते.
चला बरं.
तेरी नजर का बनके निशाना, तेरी नजर का बनके निशाना, मैं हो गया हूँ तेरा दीवाना, तेरा दीवाना, बिल्कुल यही है मेरा फसाना, बिलकुल यही.
चल ना पुढं पुढं काय? एकदम भारी दिसतंय बघा.
इथं या, इथं या, इथं या. अरे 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 अरे,
जरा बरं वाटलं.
कामावर आल्यावर आराम घ्यायला.
काय मान घ्यायला जरा आराम वाटला जरा. पाहुण्या रावळ्यांना सारखे कसं आहे, भेटायला भरपूर.
थांबा थांबा भाऊ बहिणीनो, आता तसलं ही बी आणलंय ना आपण. अव एवढं ती ध्यानात येत नाही व पटकून ये. अव एवढं भारी सुविधा आहे की. हा बोला आता भावा बहिणीनो, काय म्हणता?
काय आहे माहिती का, आता भरपूर भाऊ बहीण असे म्हणजे आपले फॅन भेटायला येतात, पाहुणे रावळे येतात आणि मग सारखंच उठून त्यांना खुर्च्या द्या बसायला. आणि मग आता आता आवश्यकता नाही, आपलं आलं
किती दाजीला त्रास पडत होता बरं भावा बहिणीनो, सांग बरं.
आपलं डायरेक्ट या बसा
आला दाजी, टाकली उशी, झोपला इथं.
झोपला इथं सीन नाही
हा
हो आता मी झोपते.
आपलं. अभ्यासाला बी पोरीला भारी झालं, आपलं वरची वर बसलं टेबलवर मांडलं सगळं.
कसं वाटतंय आता तुम्हाला?
भारी वाटतंय, भारी वाटतंय.
हा मग कवा माझ्या डोक्यावर तर हात फिरवलेला दिसला नाही, भारी वाटतंय म्हणून. हा कुत्र्याला गोजारल्या म्हणजे काय गोजारताय मला नीट की.
आता गोंजारलं की कवर गोंजारायचं
काय माणसाची मन आहे भावा बहिणीनो, ज्या बायकोला नवऱ्याची किंमत आहे त्या नवऱ्याला बायकोची किंमत नाही. तशी गंमत झाली तुमच्या दाजीची. कोणाचा फोन आला मला? गेला तर हो का केला असं काय म्हणून. हो का आता बांगड्या फिंगड्या भरून आली. कशी दिसती व मी?
एकदम भारी.
नव्या नवरीवर दिसते का? बदुली नवरी. हा नवीन लग्न झालं तर तुमचं दाजीला आकडायचं बर का.
कमन
अहो मला बाहेर सुद्धा निघू देत नव्हतं.
सोमवार पहिलंच काय काढते सारखं नेमकं झालं गेलं 17-18 वर्ष झालं होऊन गेले, कोणी केलं असतं.
हा पण किती मरू मरू जायचं बायकोवर, तेव्हा किती मरू मरू जायचं ना.
हा
आता बघा.
हा तसं म्हण बाबा, बायकोला घराच्या बाहेर नव्हतं निघून देत, पण आता आता नाही विचार करीत,
आता वास सुटला तरी तिकडच पळ.
आता विचार नाही करीत.
बांगड्या भरल्या लग्नाच्या.
चला कसं आहे भावानं बहिण माहिती आहे का, इच्छा होती बायकोची की एवढं नाही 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 आपण नाही म्हणजे ते एवढं मोठं घर बांधलं.
ती दाजीने पूर्ण केली.
आता बरेच वर्ष झाली घर बांधलेलं नाही, बरेच वर्ष तरी काय असं म्हणजे 2-3 वर्ष झालं. आणि मग इच्छा असतीच की घरात बाबा आपल्याला वस्तू पाहिजे. आता तुम्ही बघितलंय पहिल्यापासून आपण एक एक टप्प्याने, प्रत्येक टप्प्याने म्हणजे एक खड्या मोठा घास घ्यायचा म्हणल्यानंतर काय ते जमत नाहीये. टप्प्याटप्प्याने आपण घराचं बी काम केलं, टप्प्याटप्प्या म्हणजे जवळजवळपास आपण 2-4 वर्ष थांबलो घरासाठी.
एक एक वस्तू घेतली.
एक एक वस्तू घेतली. आधी काय फाउंडेशन ही फक्त PCC करून घेतली होती, परत स्लॅब लेवल नेलं, त्याच्यावर परत स्लॅब टाकला नेसता. हाय हाय अशा याच्यात आपण राहिलो याच्यात वर्ष 2 वर्ष. आणि नंतर मग आपल्या ऐपत आल्यानंतर मग ही सगळं घराचं प्लास्टर फिस्टर केलं आणि मग परत थांबलो. आणि आता सोफा शिकन तीन सगळे घरात जे आवश्यक वस्तू हे घेऊन आलो आपण.
आता फक्त दाजीला चौफळा टांगायचा एक राहिलाय फक्त.
काय नको बाबा, बास एवढंच हे झालं, लय झालं. आशा नाही आपल्याला काय म्हणजे. आणि खरं म्हणजे आपल्याला म्हणजे काय हे एवढं विशेष मला काय वाटत नाही की आपण एवढ्या मोठ्या घरात बंगल्यात राहतोय, आपल्याला सुखसुविधा सगळ्या गोष्टी येत. खरं म्हणजे नाही,
ऐका ऐका,
म्हणजे असं आपण म्हणजे आपल्याला ही नाही, पण देवाच्या आपलं म्हणजे काय म्हणतात ते आपल्या नशिबात होतं म्हणून आपल्याला मिळालं सगळ्या गोष्टी. पहिला दिवस आता काढलेत ना आपण, तुम्हाला बघितलंय तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओ बघत आलात, त्याच्यामुळं काय आहे
हा बोला, काय म्हणता?
बोललो आता काय बोललो की आता काय
काय इकडे पुरे बसले ते मुलाखत घ्यायला बसले म्हणे. ऐका, आणि इथं दाजी मुलाखत देते या माझ्या चॅनलवर, बायकोच्या चॅनलवर.
मला काय लय भारी लागा साठी बसायला.
ते काच काढता पण
एकदा झोपून दाखवा बरं.
नाही झोपायला लगेच काय तेव्हा असं
नाही बघू कसं झोपताय तुम्ही, मला बघू दे की.
पप्पा पप्पा
कशी कशी पाहिजे.
पप्पा
ती काय तिथे पप्पाला बशी दे.
बघा ते काढले तुम्ही हात ठेवलाय का ते काच पण काढता येईल.
आणि ते जी मिठीत आहे काच काढाय.
म्हणजे तुझं काच काढण्यावर लक्ष आहे, बाकी दुसरं कशावर नाही.
नाही ग.
आहे का?
कटाळा आलाय काम आणि दमलोय बाबा ना बहिणी, कसं आहे माहिती का
तिकडे बघा भाऊ बहिणींना
आपलं गादी बिदी बरं आहे का, पण
का
काय नाही पप्पा, मम्मी बरं भांडणं झाली ना तरी तुम्ही इथं येऊन झोपायचं.
ह्याला ती हे नाही. बरं वाटलं जरा,
अंगावर येऊन
काय म्हणले?
म्हणलं मम्मी बरं भांडणं झाली ना तरी तुम्ही इथं येऊन झोपायचं अंगावर.
बरं वाटलं जरा आराम.
बरं वाटलं, आराम वाटला नवऱ्याला. बघा.
मस्त वाटलं.
झालं की <laughs> झोप.
ती काय उमाटलं, पाय उमाटलं का काय?
माझं
मग कोणाचं उमाटलं? त्याच्यावर बेडशीट टाकावं लागल.
आता
बेडशीट टाकावं लागेल, याच्यावर आणावं लागेल बेडशीट याच्यावर.
हाय आपल्याकडे बेडशीट ती.
कोणतं?
ती नव्हतं का आपल्याकडे ती?
ती फाडलं की फाडली
नाही हाय, शिवलंय मी आता ह्याच्यात.
हाय व्हय.
हा.
मग त्याचं दोन टुप पण ती शिव द्यायचं नाही ना.
हा, दोन्हीकडून पण त्याला तसलं आहे.
काय
ह्याच्यात होय, ह्याच्यात का?
टाकून ह्याच्यात टाकायचं असं. त्याच्यात तिकडल्या टाकायचं.
मी झोपणार आहे आज इथं.
काय म्हणली?
कसलं कोणीकडे बी झोपा आता, काय नाही टेन्शन.
आता काय ना, तिथं तीन बसत्यात, तिथं दोन बसत्यात, आता काय ना कुठं झोपा.
फक्त खाली पडू नका एवढं.
नाही नाही, सहज झोपते मी त्याच्यावर.
लय भारी झालं.
नाही तर तुम्ही दोघं तिकडे झोपा, तुम्ही दोघं.
हा
मस्त बसलं ही बी कोपऱ्यात.
मग
चिटकवलं नाही त्यांनी
शिवणी.
नाही,
कसं केलं?
चिटकवलं नाही. इकडून एक घातलं आणि इकडून एक घातलं. बरोबर बसलं.
तर चला भाऊ बहिणींनो, आनंद खुशी तर आहे आपल्याला आणि घरात बी एकदम भारी दिसतंय.
लाईट
ही काय सगळी फॅमिली अगदी टीव्हीत बघत होतो आपण, तशी हकीकत मध्ये बसली या, सत्य आहे.
लाईट गेली.